नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. माणगाव पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी केली आहे. 13 लाख रुपयांची स्फोटकं जप्त केली आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. याचाच आढावा घेतलाय माणगाव येथील आमचे प्रतिनिधी राम भोस्तेकर यांनी. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे हे पत्रकार परिषदेत माहिती देताना म्हणाले की पोलिसांनी सापळा रचला आणि या सापळ्यात माणगाव पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. विक्रम गोपाळदास जाट, विठ्ठल तुकाराम राठोड, राजेश सुभेसिंग यादव या तिघांना मालासह अटक केली आहे. यामध्ये एक पिकअप टेम्पोसुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक सतीश आसवर, गायकवाड, आघाव, जाधव, ढाकणे, वामन बोरकर यांच्या पथकांनी ही कारवाई केली आहे. 23 डिसेंबरला सकाळी पांढऱ्या रंगाचा बोलेरो कंपनीचा पिकअप टेम्पो हे संशयित वाहन पोलिसांना दिसल्यानंतर पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी सदरचे संशयित वाहन थांबवलं आणि त्याची विचारपूस केली. त्यावेळी गाडीमध्ये 90,800 रुपये किमतीचे एकूण 4 बॉक्स इलेक्ट्रिक डिटोनेटर, 10 लाख किमतीचा पांढऱ्या रंगाचा बोलेरो कंपनीचा टेम्पो, त्यामध्ये एकूण 12,58,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 1,70,000 किमतीचे जिलेटिन कांड्यांचे 50 बॉक्स त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता तो स्फोटक पदार्थ ज्याच्याकडे परवाना नाही त्यांना विकत घेतल्याचं समजतंय. तसेच पाली आणि पेण येथून 2 आरोपींना अटक करून एका आरोपीकडे 159 किलो वजनाचे आणि दुसऱ्या आरोपीकडे 180 किलो वजनाचे एकूण 1559 किलो वजनाचे जिलेटिन आणि 14 बॉक्स डिटोनेटर एकूण 350 ते 400 किलो वजनाची स्फोटकं हस्तगत करण्यात आली आहेत. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.